नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुनी पेन्शन योजनाबाबत अधिवेशनातुन मोठी माहिती, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कार्यवाही होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जुनी पेन्शन योजनाबाबत अधिवेशनातून आलेली ही सर्वोच्च माहिती काय आहे व मोठी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुनी पेन्शन योजनाबाबत अधिवेशनातुन मोठी माहिती, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कार्यवाही होणार. बघा, information, big information from the convention regarding the old pension scheme, action will be taken as per the orders of the Supreme Court. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात विचारण्यात आलेल्या प्रश्नावर उत्तर देताना शिक्षण मंत्री यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कार्यवाही या ठिकाणी केली जाईल. राज्य शासन सेवेत दिनांक 1/11/2005 नंतर सेवेत रुजू झाले, परंतु त्याची पदभरती जाहिरात ही दिनांक 1/11/2005 पूर्वी आहे. अशांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन लागू करण्यात आली आहे आणि त्याच धर्तीवर राज्यातील 100% अनुदानावर असणाऱ्या शाळांमधील जे शिक्षक कर्मचारी दिनांक 1/11/2005 पूर्वी सेवेत आले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. परंतु ज्या शाळांना 100% अनुदान मिळत नाही अशा शाळेतील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरीलप्रमाणे जुनी पेन्शनचा लाभ अनुदेय नाही. याकरिता दिनांक 4/7/2025 रोजी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला असता यावर प्रतिउत्तर देताना शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितले की 100% अनुदानावर नसणाऱ्या शाळांमधील दिनांक 1/11/2005 पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. सदर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल अशी ग्वाही मंत्री पंकज भोयर यांनी या ठिकाणी दिली आहे. 100% अनुदान नाही, परंतु त्यांच्या सेवा ही 1/11/2005 पूर्वीची असल्याने त्यांच्याप्रती सरकारकडून अनुभूतीपूर्वक विचार करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी उपस्थित शिक्षक आमदारांकडून करण्यात आली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी जुनी पेन्शन योजनांबाबत या अधिवेशनात मोठी माहिती आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वयेच या ठिकाणी कार्यवाही होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.